नमस्कार, स्वागत आहे देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण अक्षय तृतीयाबद्दल पूजा कशी करायची किंवा महत्त्व काय आहे, पूजाविधी कशी आहे याबद्दल माहिती घेणार नाही, कारण ही माहिती आपण अगोदरच्याच व्हिडिओमधून घेतलेली आहे. तर आजच्या सुंदर व्हिडिओमधून आपण कोणत्या वस्तू खरेदी करायच्या किंवा कोणते दान करायचे हे अजिबात बघणार नाही, कारण तेही अगोदरच्या व्हिडिओमधून आपण बघितले आहे. तर मग असे काय आहे की जे कोणत्या घरातून काढायचे आहे आणि त्याने काय होणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. आता अक्षय म्हणजेच कधीही नाश न होणारे आणि तृतीया म्हणजे हिंदू पंचांगातील तिसरा दिवस, म्हणून या दिवशी केलेले पुण्यकर्म, दान, उपासना आणि शुभकार्य यांचे फळ कधीही कमी होत नाही असे मानले जाते. म्हणजे काय, तर आता या दिवशी घर खरेदी करणे, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे, सोनं, जमीन काहीही असो खरेदी करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कारण ह्या दिवशी आपण कोणतेही काम केल्यास त्याचा कधी क्षय होत नाही, म्हणजे त्यात वाढ होऊन ते अक्षय असे राहते. म्हणून आपण चांगल्या कामाची सुरुवात अक्षय तृतीयाला करत असतो, हो ना? मग तुम्ही कधी विचार केला का की अक्षय तृतीयाला आपण जे काम करू त्यात वाढ होऊन ते अक्षय राहणार आहे. मग ते चांगले कार्य असो वा वाईट, त्यात वाढच होत राहणार. आता तुम्ही म्हणाल वाईट काम कोण करेल या दिवशी? तर बघा, सगळेच काही चांगले काम करत नाही आणि सगळेच काही वाईट काम करत नाही. पण कधी कळत न कळत आपण कोणालाही वाईट बोलणे, कोणाशी मनात राग धरून वाईट वागणे, मग चूक कुणाची का असेना, काहीही दान केले तर ते इतरांना सांगून किंवा दाखवून करणे, त्यामुळे काय होतं तर दान केल्याचे पुण्य अजिबात मिळत नाही, पण त्या वाईट कामांमध्ये अक्षय वाढ होऊन त्याची वाढ होतच राहणार, हो ना? आता सर्वच जण असे करत असतील असे मी म्हणत नाही. बरेच जण आपण बघतो की दुसऱ्यांना मदत करणारे असतात आणि तेही त्यांचा मोठेपणा न मिरवणारे. पण जे कोणी असे करत असेल तर ह्या दिवशी तुम्ही वाईट बोलणे, चुगल्या करणे या गोष्टी अजिबात करू नका. कारण आपण एकीकडे देवांची, पितरांची पूजा करायची आणि ते खुश होऊन त्यांची कृपा आशीर्वाद मिळेल अशी आशा धरायची असे आपण म्हणतो, परंतु जे जिवंत माणसे आहेत त्यांचे काय? कारण तुम्ही कितीही देवपूजा करा, दानधर्म करा, पण जर ह्या गोष्टी तुम्ही मनातून बाहेर काढून नाही फेकल्या तर देव प्रसन्न होईल का हो? आणि पितरांचा आशीर्वाद लागेल का? एक वेळेस तुम्हाला लागेलही, कारण तुमचे जर चांगले चालत असेल तर तुम्हाला असे वाटतही असेल की आपल्याला देव प्रसन्न आहे, आपल्याला पितर प्रसन्न आहे. पण बघा, आपण म्हणतो ना की आपले कर्म हे अजिबात आपल्याला सुटत नाही आणि ते कधी ना कधी आपल्याला फेडावेच लागते किंवा त्याचे फळ आपल्याला जन्मामध्ये कधी ना कधी भोगावेच लागते. कारण कोणताही त्रास असो, ज्यावेळेस आपल्याला व्हायला लागतो त्यावेळेस बघा हेच गोष्टी असतात की ज्याने आपल्याला तो त्रास सहन करावा लागतो.
म्हणून आपले कर्म जर चांगले असेल तर आपले कर्म अक्षय राहून आपल्याला सुखही तसेच प्राप्त होत असते. त्यामुळे ह्या गोष्टी ह्या दिवशी अजिबात करायच्या नाही, कारण मनाच्या घरामधून एक जरी वाईट विचार एकाने जरी काढला ना तर बघा सर्व सुखी व्हायला वेळ लागणार नाही आणि त्याचबरोबर आपण स्वतःही सुखी होऊ, कारण इतरांची मने दुखवून आपण कधीच सुखी नाही राहू शकत. आणि पुण्यकर्म केले तर त्याचे जन्मभर आपल्याला पुण्यही मिळतच असते. देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये कधी ना कधी आपल्याला मदतही करतच असतो. त्यामुळे कर्म आपले चांगले ठेवायचे आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशीच नाही तर इतर दिवशीही आपल्याला चांगले विचार, चांगले वागणे, आपले कर्म चांगले ठेवायचे आहे आणि ते अक्षय टिकून ठेवायचे आहे. आपल्याकडून थोड्याफार चुका होतात, प्रत्येकजण चुका करतो, परंतु आपल्याला देवपूजेमध्ये सांगितल्याप्रमाणे, पोथींमध्ये सांगितल्याप्रमाणे आपले आचरणही त्याप्रमाणे झाले पाहिजे आणि ते आपल्या कृतीमधून आपल्याला उतरवता आले पाहिजे, तरच खरी पूजा केल्याचे पुण्य फळ आपल्याला त्याच दिवशी मिळते. हे पोथीमधूनही आपण ऐकतो आणि हे विचारही देवांनी पटवून दिलेले आहेत, आपल्या ग्रंथांनीही आपल्याला ते शिकवलेले आहेत आणि त्या ग्रंथातील विचार हे आपण आत्मसात करायलाच पाहिजे आणि आपल्यामध्ये सुधारणाही करायलाच पाहिजे, तरच ही खरी सेवा आहे. आणि माणसांची सेवा करणेही आणि कुणाचे मन दुखवले जाणार नाही आणि इतरांना आपल्यापासून त्रास होणार नाही, हीच तर खरी सेवा आहे आणि हेच तर खरे दान आहे. बघा, वस्तूंचे दान नाही केले तरी चालेल, परंतु तुम्ही सुखाचे दान आणि पुण्याचे दान करायलाच पाहिजे, तरच माणूस हा माणसासारखा बनेल. आणि आपल्याला जर हे खऱ्या अर्थाने सणांचे अर्थ समजून घ्यायचे असतील तर ह्या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत आणि चांगल्या गोष्टी ह्या आत्मसात करायच्या आहेत. तर चला, वाईट विचारांनी भरलेले आपले मन रिकामे करू आणि त्यामध्ये चांगले विचार आणि अक्षय टिकणारे असे विचार आत्मसात करू आणि चांगल्या विचारांची कृतीचे महादान आपण करू. कारण अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ असा आहे, अक्षय फळ देणारा आहे. आणि अक्षय तृतीया हा केवळ एक सण नाही तर तो शुभतेचा, समृद्धीचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. शक्ती, भक्ती आणि सकारात्मकतेने जो काही शुभ कार्य करतो त्याला आयुष्यात नक्कीच यश आणि सुख प्राप्त होते. आता अक्षय तृतीयाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे आयुष्य सदैव समृद्धी, सुखी आणि आनंदी राहो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. या पवित्र दिवशी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात अपार संपत्ती आणि सुख समृद्धी नांदो याबद्दल देवाजवळ सदैव प्रार्थना. विचार आवडले असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.